आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Nashik district secondary teachers and non teaching cooperative credit society limited नाशिकची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. कैलासवासी गोता भट आणि कैलासवासी राघू कुंटे आणि त्यांच्या तत्कालीन सहकार्यांनी त्रेसष्ट वर्षापूर्वी शिक्षकांच्या त्यावेळेच्या कमी पगारात आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी या संस्थेची स्थापना केली. आज या संस्थेचे वटवृक्षात रूपांतर झाले असून वेळोवेळी संस्था संचालक मंडळ त्यांच्या योगदानामुळे आज Nashik district secondary teachers and non teaching employee cooperative credit society लिमिटेडनं त्रेसष्ट वर्षात पदार्पण केलंय. या काळात व्याजदर नऊ पूर्णांक पन्नास टक्केवरून सात पूर्णांक पन्नास टक्के इतका कमी करण्यात आलाय. संस्थेच्या चालू आर्थिक वर्षात भाग भांडवल आणि सभासद ठेवींमध्ये वाढ झाली आणि प्रशासकीय खर्च कमी करून नफ्यात वाढ झाली. यामुळे संस्थेची विकासाची गोड सुरुवात झाली आणि यापुढेही सर्व सभासदांच्या सहकार्यानं ही वाटचाल यशस्वीपणे चालू असून जास्तीत जास्त कायदेशीर बाबींची प्रक्रिया राबवून संस्थेचा आणि सभासदांचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल यासाठी संस्था नेहमी कार्यशील असते. भाग्यश्रीवर टी कॉलनी, जिल्हा परिषद मागे, त्र्यंबक रोड, नाशिक येथे संस्थेचे मुख्य कार्यालय असून अपघाती मृत्यू पावलेल्या सभासदांच्या नातेवाईकाला पंचवीस लाखांचा धनादेश आजपर्यंत दिला गेला आहे. Nashik district secondary teachers and non teaching employee cooperative credit society limited Nashik संस्थेची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन संजय कारभारी देसले यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी चोवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता परशुराम सायखेडकर नाट्यगृह, शालिमार, नाशिक येथे नुकतीच संपन्न झाली. या प्रसंगी सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून वार्षिक सर्वसाधारण सभेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष विलास जगन्नाथ जाधव, कार्यवाहक अशोक देवीदास बागुल यांच्यासह N D S T and N टीचे सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ, सभासद, सदस्य आणि शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात N D S T and N टीची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
या सर्वसाधारण सभेला येण्याची संधी मलाही मिळाली. थोडंसं नाही नाही चाललं होतं, कारण आज प्रतापगडाला प्रतापगडावरती निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये आज जसं रामशेजला आपण पाठीमागच्या काळामध्ये गड संवर्धन आणि स्वच्छता मोहीम घेतली होती, तशीच मोहीम आज प्रतापगडावरती होती आणि तिथं जायचं होतं, परंतु काल थोडंसं अचानक कॅन्सल झालं आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थानं तुम्हाला भेटण्याची संधी मिळाली. आज संस्थेची त्रेसष्टावी वर सर्वसाधारण सभा होते. तर त्रेसष्ट.
आज दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी नाशिक district secondary teacher society and non teaching employees को क्रेडिट सोसायटी नाशिक या सोसायटीची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा पस नाट्यगृह नाशिक येथे संपन्न झाली. आमच्या संस्थेबद्दल जर आपण गोषवारा पाहिला तर आमची संस्था अ वर्गात असून एक चांगली तिची घोडदौड चाली आहे चालू आहे. यावर्षी आम्हाला अकरा कोटी एक्क्याण्णव लाख रुपये हा नफा झालेला आहे. आम्ही पाचशे सव्वा पाचशे कोटी रुपये पाचशे कोटी अडोतीस लाख रुपये आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे. पाचशे अडोतीस कोटी रुपये आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे. या पाचशे अडोतीसमधून म्हणजे एकंदरीत मागच्या वर्षाचा जो आलेख पाहिला तर या आलेखामध्ये या वर्षी चांगल्या पद्धतीचा आलेख उंचावलेला आहे आणि म्हणून आम्ही सभासदांना एक चांगल्या पद्धतीचा नफा देऊ शकलो. याच्याही पुढे व्या डिव्हिडंड आता आम्हाला वाटप करायचं आहे. पुढील येणारा जो पगार आहे पुढच्या महिन्याचा, याच्यावर आम्ही आता त्यांना डिव्हिडंड देणार आहोत, म्हणजे लाभांश देणार आहोत. आता यावर्षी आमचे नवीन काही एक संकल्प आहेत, जे आमचे सेवानिवृत्त बांधव आहेत, या सेवानिवृत्त बांधवांचा सन्मान आम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर या पुढील कालावधीमध्ये जे मुली आहेत आमच्या सभासदांच्या, या सभासदांच्या मुलींसाठी वसतिगृह जर आम्हाला उभं करता आलं तर त्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्याच्यानंतर आमचे जे सभासद बांधव आहेत त्या सभासद बांधवांसाठी मेडिकल चेकअप एक चांगले नामवंत डॉक्टर आणि या चांगल्या नामवंत डॉक्टरांच्या माध्यमातून जिल्हाभरातून जे आमचे सभासद आहेत अकरा हजार दोनशे अडतीस या सभासदांपर्यंत प्रत्येकापर्यंत जाऊन मेडिकल चेकअप करून आणि एक आरोग्यदायी योजना आम्हाला ती राबवायची आहे. या नवीन वर्षामध्ये एक चांगल्या पद्धतीचं सभासदांमध्ये आनंद आहे की एक उत्साहाचं वातावरण आहे. आमची सर्वसाधारण सभासुद्धा एकदम खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पार पडली आणि असंच सभासदांची सुद्धा आमची मागणी होती. सकाळी आमचे आदरणीय खासदार भगरे सर यांनी सुद्धा तेच सांगितलं की त्या एक चांगल्या पद्धतीने आपली सभा झाली पाहिजे, बाहेर शिक्षकांबद्दल आदर व्यक्त झाला पाहिजे आणि नक्कीच अशाच पद्धतीने आमची घोडदौड चालू राहील. याच्याही पुढे सभासदांचे हिताचे निर्णय घेतले जातील. जास्तीत जास्त विशेष करून आमचा एक प्रयत्न तो हा राहणार आहे की सभासदाला लवकर कसं कर्ज देता येईल, म्हणजे वेटिंग न होता एक महिने, दोन महिने, तीन महिने अशी वेटिंग न होता लवकरात लवकर त्यांना कर्ज पुरवठा कसा देता येईल, सभासदांच्या अडचणी कशा दूर होतील याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील. आणि आमचा जर तुम्ही व्याजदर पाहिला तर फक्त साडेसात टक्के व्याजदर आहे. साडेसात टक्के व्याजदर आणि माझ्या मताने जिल्ह्यामधली पहिली आमची बँक किंवा पहिली आमची सोसायटी आहे. अशाच पद्धतीने सभासदांचे हिताचे निर्णय घेऊन एक सभासदांना न्याय आमचं संचालक मंडळ, संस्थेचे पदाधिकारी या संचालक मंडळाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने कामकाज करून आणि सभासद बांधवांना न्याय दिला जाईल. धन्यवाद.
नमस्कार, मी विलास जगन्नाथ जाधव, उपाध्यक्ष, एन डी एस टी आणि एन टी सोसायटी नाशिक.
आज या आमच्या संस्थेची सर्वसाधारण सभा अ, पसा नाट्यगृह या ठिकाणी अ, ठेवण्यात आलेली होती. बहुसंख्य अ, सभासद वर्ग या ठिकाणी या सभेसाठी जातीने उपस्थित राहिला. ठीक अकरा वाजून पंधरा मिनिटांनी सभेला सुरुवात झाली. अ, सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाली. जेवढे विषय या ठिकाणी सभेसाठी घेण्यात आलेले होते त्या सर्व विषयावर यथोचित चर्चा करून सभासदांनी जे वेगवेगळ्या प्रकारचे आपले जे काही अडचणी आहेत किंवा काही ज्या दुरुस्त केल्या पाहिजे अशा ज्या सूचना संचालक मंडळाला केलेल्या आहेत, त्यावर संचालक मंडळ निश्चितच या ठिकाणी पुढील भविष्यकाळामध्ये विचार करून जे सभासद वर्ग आहे त्या सभासद वर्गासाठी चांगल्या आणि हिताच्या योजना कशा पद्धतीने या ठिकाणी राबवता येतील यासाठी निश्चितच माझं सर्व संचालक मंडळ, आमचे पदाधिकारी या ठिकाणी करतील, त्याच कटिबद्ध असतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी या संस्थेमार्फत कन्यादान योजना केली जाते. ज्या अ, सभासदाच्या मुलीचं लग्न असतं त्यासाठी आहेर म्हणून आपण अकरा हजार रुपयाचा धनादेश त्या लग्ना दिवशी त्या मुलीला आपण देत असतो. त्याचप्रमाणे अपघात विमा आहे, ॲक्सिडेंटली एखाद्या सभासदाचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसदाराला पंचवीस लाख आपण देत असतो. त्यानंतर जो अ, सभासद अ, मृत्यू पावतो त्याचं जेवढं कर्ज त्याने घेतलं ते क-, कर्ज देखील आपली संस्था या ठिकाणी पूर्णपणे माफ करत असते. अशा अनेक प्रकारच्या चांगल्या योजना ज्या आहेत त्या योजना संस्थेमार्फत या ठिकाणी राबवल्या जातात. संस्थेची कर्ज कर्ज मर्यादा जर बघितली तर जवळपास ऐंशी हजारापर्यंत आकस्मिक कर्ज दिलं जातं, पंचवीस लाखापर्यंत दीर्घ कर्ज दिलं जातं. आणि या कर्जाच्या माध्यमातून आज माझा सभासद वर्ग जो आहे त्या सभासद वर्गाच्या मुलांचं शिक्षण, त्याचं घर दार, गाडी ही स्वप्न जे आहे ते स्वप्न सहजपणे या ठिकाणी पूर्ण करू शकतो. असा हा आमच्या सोसायटीचा किंवा सभासद जे आहे ते सभासद या ठिकाणी या कारभारावर अतिशय खुश दिसून आले. अगदी आमचं संचालक मंडळ निवडून आल्यापासून आजपर्यंत ही तिसरी सभा ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि विशेषतः पूर्ण तीन ते साडेतीन तास या ठिकाणी चालली, हे महत्त्वाचं आमच्या संचालक मंडळाचं वैशिष्ट्य आहे. याचं सर्व श्रेय आम्ही पदाधिकारी आणि माझे सर्व संचालक मंडळ या संचालक मंडळाला जातं. इथून पुढे आम्ही आमचे उर्वरित दोन वर्षामध्ये अशाच वेगळ्या प्रकारच्या योजना या ठिकाणी सभासदांसाठी राबवून या संस्थेचं नाव लौकिक या ठिकाणी उंचावण्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध राहू, अशा प्रकारचं आश्वासन आज आम्ही आमच्या सभासदांना दिलेलं आहे. आणि आजची सभा खरोखरच अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाली. त्याबद्दल या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू आणि भगिनींचं आणि माझ्या सर्व शिक्षक सहकारी संचालक मंडळाचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.